महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. नंदुरबार जिल्ह्यात भीषण अपघात घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. चांदशैली घाटात भीषण अपघात, जीप दरीत कोसळल्याने सहा जणांचा मृत्यू, पंधरा जण गंभीर जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील चांदशैली घाटात आज पिकअप गाडी दरीत कोसळल्याने सहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर पंधरा ते वीस जण गंभीर जखमी झाले आहेत. नंदुरबार जिल्ह्यात दिवाळीच्या दिवशी भगवान अस्तंबा ऋषीची यात्रा भरत असते. या यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांवर आज काळाचा घाला झाला. यात्रेसाठी जाणाऱ्या भाविकांची जीप खोल दरीत पलटी झाल्याने सहा जणांचा मृत्यू झाला असून पंधरा ते वीस भाविक गंभीर जखमी असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जखमींना तळोदा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.